नंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, काव्या ही जीवाला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते. तिला होणारे दुःख ती सांगत असते. तुझ्यावरती अजूनही माझं तितकंच प्रेम आहे असं ओरडून रडत रडत जीवाला सांगत असते. परंतु हा डायरेक्टली तिला म्हणालेला असतो की मी माझ्या आयुष्यातून तुला कधीच काढून टाकलेलं आहे, तुझ्या नावाचे दिवे मी कधीच बंद केलेले आहेत आणि आपले सर्व गिफ्टसुद्धा मी जाळून टाकलेले आहेत. त्यामुळे तू लवकरात लवकर शहाणी हो आणि माझ्या आपल्याबद्दलचा विचार सोडून दे. असं म्हणल्यानंतर काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. काव्या म्हणते, असं कसं म्हणतोय तू, तुला शक्य असेल रे, तुझ्या तुझ्या नाव जे माझं मी हृदयावरती कोरलेलं आहे, माझ्या मनामनात, माझ्या ध्यासात, माझ्या श्वासात फक्त तुझंच नाव आहे. तुझ्यासाठी सोपं आहे टॅटू टॅटूवरून आपल्या प्रेमाची निशाणी नष्ट करणं, ते मिटून टाकणं. तू तुझं नाव माझ्या हृदयातून कसं मिटवशील रे जीवा, सांग मला कसं मिटवशील? माझ्या प्रत्येक श्वासामध्ये तू आहे, माझ्या प्रत्येक निर्णयामध्ये, माझ्या प्रत्येक कामामध्ये तू आहेस, माझ्या डोक्यातसुद्धा तूच आहेस आणि घर करून राहिला आहेस, ते कसं मिटवणार आहेस तू, सांग मला जीवा. असा जाब ती पोटतिडकीने त्याला विचारत असते, कारण घरामधील सर्वजण बाहेर गेलेले असतात. जीवा आणि काव्या हे दोघंच वरती टेरेसवरती बोलत असतात. आता काव्याला होणारं दुःख ती जीवाकडे व्यक्त करत असते, परंतु हा पूर्णपणे भावनाशून्य झालेला असतो. त्याच्यावरती काही इफेक्ट होत नाही. तो तिला म्हणत असतो, अगं मी सर्व काही विसरलेलो आहे, तुलाही विसरावंच लागेल आणि यातून तू मूव्ह ऑन व्हायला शिक, असं तो काव्याला म्हणत असतो. काव्या म्हणते, अरे त्या कॅफेमध्ये तू माझ्यावरती किती प्रेम करायचास, माझ्यासाठी मी नाही दिसली तर धावत पळत यायचास. त्या कॉलेजमध्ये सुद्धा आपल्या किती आठवणी आहेत, कॅफेमधल्या आठवणी कशा मिटवशील? टॅटू तर तू मिटवलास, माझ्या हृदयावरचं तुझं नाव कसं मिटवणार आहे सांग मला जीवा, सांग. इतक्या इझिली दुसऱ्याचं होता येतं का? आणि खरं प्रेम काय आहे ते हे मी तुझ्याकडून शिकलेलं आहे. ठीक आहे, तुला जर हेच हवं असेल ना तर मला काहीही नको आहे, मला कोणाचंच प्रेम नको आहे, जीवाही नको आहे आणि पार्थचं प्रेमही नको आहे आणि जीवाचं प्रेमही नको आहे, आता मला कोणीच नको आहे असं ती त्याला म्हणत असते. जीवा जीवाच्या डोळ्यातून सुद्धा पाणी येत असतं, कारण कुठे ना कुठे त्यालाही हर्ट झालेलं असतं. परंतु तो तिला असं म्हणतो की मी मूव्ह ऑन झालेलो आहे, तुझ्या नावाचे दिवे आपल्या सर्व आठवणी मी जाळून काढलेल्या आहेत, त्यामुळे आता याला काहीही अर्थ उरणार नाही असं तो तिला पुन्हा पुन्हा समजून सांगतो.